Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमध्ये अवैधपणे भारतात वास्तव्याला असणाऱ्या 9 बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्या. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या सर्वोदय नगर परिसरातील सृष्टी हिल सोसायटीत मागील 4 वर्षांपासून हे 9 बांगलादेशी अवैधपणे वास्तव्याला होते. याबाबतची माहिती अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेश गज्जल यांना मिळताच त्यांनी कारवाईचे आदेश देत या 9 बांगलादेशींना बेड्या ठोकल्यात. यामध्ये 5 पुरुष आणि 4 महिलांचा समावेश असून त्यांच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या कागदपत्रांवरून ते बांगलादेशी नागरिक असल्याचं सिद्ध झालंय.
अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत ही काल रात्री अंबरनाथ तपास पथकाने केलेली कारवाई आहे. यामध्ये गोपनीय माहितीद्वारे आम्हाला असं समजलं होतं की काही बांगलादेशी इथं वास्तव्यास आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही संबंधित ठिकाणी जाऊन चेक केले असता यामध्ये 5 पुरुष आणि 4 महिला बांगलादेशी आढळून आलेले आहेत. त्यांच्यावरती आम्ही पासपोर्ट अधिनियम आणि विदेशी नागरिक अधिनियमाअंतर्गत कारवाई केलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर संबंधितांना अटक करून आम्ही हजर केलेलं आहे. या संदर्भाने आणखी काही विस्तृत माहिती जी आहे ती पोलीस कस्टडीमध्ये संबंधित नागरिक जे ते आल्यानंतर आम्ही सांगू.
सर, असे नागरिकांना जे आश्रय देतात, भाडेतत्वावर राहण्यासाठी रूम देतात, त्यांना डॉक्युमेंट बनवून देतात, त्यांच्यावर कुठल्या पद्धतीने कारवाई केली?
आम्ही एक स्टँडिंग ऑर्डर काढलेली आहे की कोणत्याही नागरिकांना रूम भाड्याने देताना त्यांचं पूर्ण जे KYC आहे ते संबंधित पोलीस स्टेशनला कळवणे बंधनकारक आहे. परंतु काही नागरिक ही माहिती जी आहे ती लपवून ठेवून पोलीस स्टेशनला ही माहिती देत नाहीत. त्या अनुषंगाने संबंधित अधिनियमाअंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.